Arambh मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आरंभ मराठीच्या माध्यमातून आपण नेहमीच वेगवेगळ्या विषयांचं सखोल विश्लेषण करत असतो. कृषी संदर्भात आपले विषय हे मागेही आपण चर्चिले आहेत आणि आजही आपण तसाच विषय घेतलेला आहे. गेल्या दोन दिवसापासून प्रत्येक गावामध्ये धाराशिव जिल्ह्यातील सोयाबीन अनुदानाच्या वितरणाच्या संदर्भात याद्या लागलेल्या आहेत. राज्य सरकारने मार्च दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे लोकसभा निवडणुकांच्या अगोदर काही दिवसापूर्वी भावांतर योजना म्हणून एक योजना जाहीर केली होती. मागच्या सोयाबीन हे धाराशिव जिल्ह्यातील प्रमुख नगदी पीक आहे. मागच्या वर्षी सोयाबीनचा हमीभाव होता जवळपास चार हजार सहाशे तीस रुपये आणि सोयाबीनचं आंतरराष्ट्रीय मार्केटमधील भाव आणि इतर कारणामुळे सोयाबीनचे भाव हे प्रचंड प्रमाणात गडगडले. परिणामी शेतकऱ्यांना जवळपास चार हजारांनी सोयाबीन विकावे लागले. शासनाच्या विरोधात शेतकऱ्यांनी प्रत्येक वेळेला रोष व्यक्त केला. शेतकऱ्यांनी सोयाबीनचा हमीभाव वाढवावा अशीही मागणी वारंवार केली, परंतु आंतरराष्ट्रीय बाजारपेठ आणि इतर कारणामुळे सोयाबीनचे बाजारभाव हे खालीच राहिले. परिणामी शासनाने सोयाबीन आणि कापूस या दोन पिकांसाठी मार्चमध्ये एक भावांतर योजना म्हणून जाहीर केली. जवळपास साडेचार हजार कोटी रुपये त्याच्यासाठी तरतूद केली आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भावांतर योजनेची घोषणा केली. ल लोकसभा निवडणुकींचा निकाल लागल्यानंतर या भावांतर योजनेचे पैसे आम्ही शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर देऊ असंही त्यांनी जाहीर केलं. सध्या त्याच भावांतर योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्या याद्या प्रत्येक गावातील ग्रामपंचायतीवर लागलेल्या आहेत. परंतु शासनाने नेहमीप्रमाणेच ज्या पद्धतीनं शासन प्रत्येक योजनेमध्ये योजना जाहीर करतं, परंतु त्याच्यासाठी इतक्या जाचक अटी लावतं की ज्याच्यामुळे लाभार्थ्यांची संख्या आपोआप कमी होते. त्याच पद्धतीने याही वेळेस शासनानं एक डाव टाकलेला दिसतोय. शासनाने ज्या याद्या जाहीर केलेल्या आहेत त्यामध्ये सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती अशा शेतकऱ्यांचीच नावे फक्त त्या लाभार्थ्यांच्या यादीमध्ये समाविष्ट केलेली आहेत. त्याचा परिणाम असा झाला की धाराशिव जिल्ह्यातील जवळपास चार लाख शेतकरी या भावांतर योजनेच्या लाभापासून वंचित राह राहणार आहेत हे आकडेवरून आपल्याला दिसत आहे. माझ्याकडे जी कृषी विभागाची आकडेवारी आहे त्यानुसार जवळपास तीन लाख चौऱ्याहत्तर हजार म्हणजे तीन लाख पंच्याहत्तर हजार शेतकरी हे धाराशिव जिल्ह्यातील या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी आहेत असं कृषी विभागाने सांगितलेलं आहे. याच विषयावर ज्यांचं सखोल विश्लेषण आहे, पीक विम्याच्या संदर्भात त्यांचं सखोल विश्लेषण आहे, शेतकऱ्यांच्या अनुदानाच्या संदर्भात ज्यांचं सखोल विश्लेषण आहे, असे सामाजिक कार्यकर्ते अनिल जगताप हे आज आरंभ मराठीच्या प्लॅटफॉर्मवरती याच विषयावरती गप्पा मारण्यासाठी आणि या विषयाचं वास्तव सांगण्यासाठी आपल्या आरंभ मराठीच्या प्लॅटफॉर्मवर आलेले आहेत. जगताप साहेब, तुमचं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार. आरंभ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं या प्लॅटफॉर्मच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत स्वागत करतो.
जगताप साहेब, आपल्याकडे जी आकडेवारी आहे त्यानुसार तुम्ही पीक विम्याच्या संदर्भात वारंवार आकडेवारी सांगता, तुमचा त्यात अभ्यास आहे, परंतु पीक विम्याची जी आकडेवारी आहे ती आकडेवारी जवळपास सहा लाखाच्या आसपास जाते, परंतु यामध्ये अनुदानाची जी आकडेवारी आता लाभार्थ्यांची जी संख्या आहे ती जवळपास पावणे चार लाखापर्यंतच आहे.
जी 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 जी
ई पीक पाहणीची अट ज्याचं तुम्ही आंदोलन एक महिन्यापूर्वी केलं होतं, ज्याचं निवेदन तुम्ही प्रशासनाला दिलं होतं, मुख्यमंत्र्यांना दिलं होतं, तर नेमक्या काय अटी घेतलेल्या आहेत शासनाने याच्यामध्ये?
बरोबर. गेल्या वर्षी सोयाबीन आणि कापूस या पिकाचं प्रचंड प्रमाणामध्ये उत्पादन झालं. स्वाभाविकपणानं इथल्या शेतकऱ्याला चार पैसे मिळतील अशी आशा होती. मात्र केंद्र शासनाच्या आयात आणि निर्यात धोरण आहे ते अत्यंत चुकीचं आहे. सोयाबीनचं पीक बाजारात आल्यानंतर केंद्र शासनानं सोयापेंड आणि सोया केकची परदेशामधून आयात केली, त्यामुळं इथल्या सोयाबीनला भावच मिळाला नाही. शेतकरी अडचणीमध्ये आला आणि त्याला अनुसरून राज्य शासनानं भावांतर योजना जाहीर केली. सोयाबीन आणि कापूस या दोन पिकांना प्रति हेक्टर पाच हजार रुपयेप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही अनुदान देण्याचं राज्य शासनानं जाहीर केलं. जाहीर करूनही बराच कालावधी गेला होता. मात्र एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसला राज्य शासनानं शासन निर्णय काढला आणि त्याच्यात काही अटी टाकल्या. त्यात एक जाचक अट होती, ते म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी खरीप दोन हजार तेवीसमध्ये ई पीक ई पीक पाहणी केलेली आहे त्याच शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार होता. गेल्या वर्षीची ई पीक पाहणीची जी जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय आणि जमाबंदी यांच्याकडे जी आकडेवारी उपलब्ध आहे त्यानुसार धाराशिव जिल्ह्यातल्या केवळ तीन लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर गेल्या वर्षी विमा भरलेल्या शेतकऱ्यांची संख्या सोयाबीनची पाच लाख साठ हजार आहे, तर कापसाची जवळपास कापूस उत्पादक शेतकऱ्यांची संख्या सात हजार नऊशे आहे. याचा अर्थ पाच लाख एकोणसत्तर हजार शेतकरी या योजनेसाठी पात्र असायला पाहिजे होते. मात्र ही योजना जाहीर झाल्यानंतर आणि ई पीक पाहणीचा आकडेवारी समोर आल्यानंतर जवळपास याचा फटका जिल्ह्यातल्या दोन लाख चोवीस हजार शेतकऱ्यांना बसण्याची शक्यता आहे. गावागावामध्ये जे याद्या प्रसिद्ध केल्या गेल्या त्यात वैयुक वैयक्तिक आणि संयुक्त अशा याद्या जाहीर केल्यात. मात्र संयुक्त यादीमधली बरीच नावं वैयक्तिक यादीमध्ये आहेत, तर वैयक्तिक यादीमधली बरीच नावं ही संयुक्तिक यादीमध्ये आहेत.
दोन्ही आकडे दोन्ही याद्यांचा एकत्रित विचार केला तर तो आकडा पाच लाख एकाहत्तरपेक्षा जास्त जाण्याची शक्यता आहे. मात्र गावागावामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या आता तक्रारी यायला लागल्यात. दोन सख्या भावांनी जी ई पीक पाहणी केली होती त्याच्यात एकाचं नाव आलं आहे तर एकाचं नाव आलेलं नाही. ज्यावेळेस हे परिपत्रक जाहीर झालं आणि शासनाने जो शासन निर्णय काढला त्याच्यात हे लक्षात आल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यामार्फत मी निवेदन दिलं होतं आणि एक ऑगस्टला निवेदन देताना त्यांना ही विनंती केली होती की ई पीक पाहणीची जी जाट जाचक अट आहे ती आपण रद्द करावी. गेल्या वर्षी धाराशिव जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना एकवीस दिवस पावसाचा खंड पडल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढली आणि सत्तावन्नपैकी सत्तावन्न महसूल मंडळामध्ये अग्रिम रक्कम वाटप केली गेलेली आहे. या अग्रिम रक्कम देताना त्याचा सर्वे महसूल, कृषी आणि पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यामार्फत झालेला आहे. याचा अर्थ धाराशिव जिल्ह्यातील पाच लाख साठ हजार शेतकरी हे पूर्णतः या योजनेसाठी पात्र आहेत आणि तशाच पद्धतीनं वाटप करावं अशी विनंती मी केलेली आहे. त्यानंतर काय हालचाली झाल्या नाहीत. सव्वीस जुलैला जे आंदोलन झालं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यातही प्रामुख्यानं आपण ई पीक पाहणीची अट रद्द करावी मागणी केली होती. त्याच्यानंतर नऊ ऑगस्टला जे तुळजापूर तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलं त्यातही ई पीक पाहणीची अट रद्द करावी अशी मागणी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्याकडे केलेली आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात आंदोलन होणार असून त्यात ई पीक पाहणीची अट रद्द करावी अशी आमची प्रमुख मागणी आहे.
ई पीक पाहणीची जी अट आहे, मागील चार वर्षापासून शासनाने ई पीक पाहणीचा हे बंधनकारक नियम केलेला आहे. परंतु दोन हजार चोवीसचा विचार केला तर एक ऑगस्टपासून ई पीक पाहणीचं स पोर्टल सर्व ते ॲप त्यांचं सुरू झालं असं शासनाचं म्हणणं आहे. परंतु आज बारा तारीख आहे, बारा तारखेपर्यंत ई पीक पाहणीचं ॲप हे अजूनही सुरू नाही, म्हणजे त्याचं सर सर्व्हर डाऊन आहे. ही समस्या मागच्या वर्षी देखील होती.
बरोबर
याचा अर्थ मागच्या वर्षी प्रयत्न केलेले शेतकऱ्यांनी सुद्धा ज्यांची ई पीक पाहणी करायची होती त्यांची ई पीक पाहणी होऊ शकली नाही. परंतु त्या शेतकऱ्यांना त्याचा फटका असा बसला की त्यांचं नाव ह्या लाभार्थ्यांच्या यादीमध्ये नाही.
बरोबर. हे खरं आहे की राज्य शासनानं याही वर्षी एक ऑगस्टपासून पंधरा सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणी करणं अनिवार्य केलेलं आहे. खरं म्हणजे ग्रामीण भागातले सर्व शेतकरी असल्यामुळं सगळ्याकडंच अँड्रॉइड फोन असेल असंही नाही, असला तर तो चालवता येते असंही नाही आणि त्यात मुख्य अडचण ही सर्व्हर डाऊन असणं ही आहे. तीन चार दिवस प्रयत्न करूनही ई पीक पाहणी त्या अँड्रॉइड ॲपद्वारे जर होणारच नसेल तर शेतकरी कंटाळून पुन्हा त्या नोंदणीच्या भानगडीतच पडत नाही.
तलाठी स्तरावरती ही पाहणी केली जावी. तलाठी ही शासनाचेच प्रतिनिधित्व करतात, त्यांच्या म्हणण्याला खोटं मानू नये आणि शेतकऱ्यावरती अविश्वास न दाखवता जेवढ्या शेतकऱ्यांचं अँड्रॉइड ॲपद्वारे ई पीक पाहणी होईल तीही गृहीत धरावी आणि तलाठी स्तरावरती जी नोंदणी होईल तीही गृहीत धरावी. तसेच पीक विमा भरल्यानंतर त्याची मदत ज्या शेतकऱ्यांना दे देण्यात येते त्या क्षेत्राचा पूर्ण सर्वे महसूल, कृषी आणि पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केलेला असतो, त्यामुळं ते क्षेत्र अधिकृतच असतं. अशा पद्धतीनं त्याची मदत दिली जावी ही देखील आपली प्रमुख मागणी आहे. मात्र राज्य शासन योजना जाहीर करतं आणि त्या योजनेमधले अर्धे लाभार्थी कसे बाजूला राहतील अशा पद्धतीनं जाचक अटी टाकल्या जातील हे महायुती सरकारचं खूप मोठं काम आहे. गेल्या अनेक योजना जाहीर केल्या, मात्र त्या जाचक अटीमुळं त्यातले जवळपास पन्नास टक्के लाभार्थी हे वंचितच राहत आहेत. राज्य शासनाला विनंती करतो, अशा प्रकारचा कुटील डाव कमीत कमी आमच्या बळीराजाच्या सोबत तरी करू नये. ई पीक पाहणीची अट रद्द करावी आणि तातडीनं विमा भरलेल्या धाराशिव जिल्ह्यातल्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सर्व सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेचा फायदा द्यावा ही नम्र विनंती.
आता यामध्ये असं आहे की ई पीक पाहणी न केलेल्या शेतकऱ्यांचे तर नावं वगळलेलीच आहेत, परंतु ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांची सुद्धा काही नाही नावं नाहीत. मग आता अशा शेतकऱ्यांनी काय करायचं?
हे खरं आहे की जेव्हा कालपासून याद्या प्रसिद्ध झाल्या, यादी बघून अनेक शेतकऱ्यांना धक्का बसला आणि चक्कर येण्याची वेळ आली. कारण दोन सख्या भावांनी ज्यांनी ई पीक पाहणी केली त्याच्यातल्या एका भावाचं नाव आलं आहे, मात्र दुसऱ्याचं नाव आलेलं नाही. त्याबाबतचा कुठला पुरावाही नाही. आता माननीय जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री यांच्याकडं केवळ तक्रारी अर्ज करणे एवढाच एक उपाय त्याच्यावरती आहे. मेहरबान सरकारनं या याद्याच्या घोळात न जाता पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ द्यावा.
भावांतर योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारकडून प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचं अनुदान देण्यात येणार आहे. परंतु याच्यामध्ये जी कृषी विभागाने जी जाहीर केलेली आकडेवारी आहे त्यानुसार एकूण शेतकरी पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे ऐंशी असं कृषी विभाग सांगतं, परंतु वास्तविक ही आकडेवारी तीन लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे तेरा एवढीच आहे. सामायिक खातेदारांची जी दोन लाख तीन हजार जे शेतकरी आहेत ते वैयक्तिक शेतकरी म्हणून सुद्धा त्यांचं नाव आहे. याचा अर्थ जवळपास दोन लाख तीन हजार शेतकरी हे पुन्हा नाव आलेले आहेत, म्हणजे ज्यांचं वैयक्तिक खातंही आहे, ज्यांचं सामायिक खातंही आहे, असे शेतकरी हे डबल आलेले आहेत. म्हणजे शासनाने याच्यामध्ये आकडेवारीमध्ये बराच गोंधळ घातलेला आपल्याला दिसून येत आहे. परंतु ह्याच्यामध्ये दुसरी एक समस्या अशी आहे की जी कलेक्टर ऑफिसकडून आलेली आकडेवारी आहे त्याच्यामध्ये सुद्धा तीन लाख एक्केचाळीस हजार आठशे सत्याहत्तर शेतकऱ्यांची नावे आहेत, परंतु वैयक्तिक शेतकऱ्यांची जी कृषी विभागाने दिलेली यादी आहे त्याच्यामध्ये तीन लाख चौऱ्याहत्तर हजार शेतकरी आहेत.
बरोबर बरोबर.
हे तेहतीस हजार शेतकरी गेले कुठे?
खरं म्हणजे दोन वेगवेगळ्या याद्या समोर येत आहेत. एक जिल्हाधिकारी कार्यालयाची आणि जमाबंदी विभागाकडनं आलेली कृषी अधिकारी यांच्याकडची यादी. दोन याद्यामध्ये देखील एकवाक्यता नाही. दोन्ही शासनाचे विभाग आहेत. ही एकवाक्यता हेच दर्शवते की याद्यामध्ये कुठंतरी घोळ घालून शेतकरी संख्या कमी करायची आणि आम्ही शेतकऱ्यांना अनुदान दिलं असा टेंबा देखील दुसरीकडं मिरवायचा. या सर्वावरती एकच उपाय आहे. गेल्या वर्षी विमा भरलेल्या धाराशिव जिल्ह्यातल्या सोयाबीन उत्पादक पाच लाख साठ हजार शेतकऱ्यांना आणि कापूस उत्पादक सात हजार नऊशे शेतकऱ्यांना भावांतर योजनेचा लाभ द्यावा.
शासन ज्या पद्धतीने योजना जाहीर करतं, मोठ्या त्याच्या घोषणा केल्या जातात, मोठी आकडेवारी, हजारो कोटींची आकडेवारी प्रसिद्ध केली जाते, परंतु त्याच्यातलं वास्तव नेमकं काय आहे हे आपल्याला आकडेवारीहून या दिसत आहे. पीक विम्याच्या संदर्भात सुद्धा तीच गोष्ट आहे. दोन हजार वीसपासूनचा धाराशिव जिल्ह्याचा पीक विमा हा कोर्टामध्ये अडकलेला आहे, त्याच्या केसेस कोर्टात पेंडिंग आहे. तीच गोष्ट सततच्या पावसाच्या अनुदानाची आहे, तीच गोष्ट दुष्काळ अनुदानाची आहे आणि तीच गोष्ट या भावांतर योजनेची सुद्धा आहे. हे आकडेवारीचे खेळ शासन कधी थांबवणार हे मात्र सांगता येत नाही. Arambh Marathi चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जगताप साहेब, तुम्ही ह्या चर्चेमध्ये सहभागी झालात, सविस्तर माहिती दिली, याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
आरंभ मराठीचे मनापासून आभार मानतो. या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून, आरंभ मराठीच्या माध्यमातून मला देखील शेतकऱ्याशी माझे विचार व्यक्त करता येतात, त्याबद्दल Arambh Marathi आणि शेतकरी बांधवांचे मनापासून आभार मानतो. नमस्कार.